नमस्कार, Payal Fashion Boutiqueमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय काय मटेरियल लागणार आहे ते आपण पाहूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे नीडल, नंतर मशीनचं थ्रेड, नंतर सिक्वेन्स आणि हे शुगर बीड्स आपल्याला लागणार आहेत. तर याच्या अगोदर आपण पाहिलं आहे की कशा प्रकारे आपण ही Twisted stitch तयार केली आहे. तर तोच प्रकार आहे, फक्त ती स्टिच कशा प्रकारे तयार करायची आहे हे आपण दुसऱ्या भागामध्ये पाहूया. म्हणजे आजचा हा आपला पार्ट आहे, हा दुसरा पार्ट आहे. तर यात आपण पाहूया की कशा प्रकारे स्टिच करायची आहे. तर सुरुवातीला धागावरती घ्यायचा आहे आणि एक बॅक टाका टाकून घ्यायचा आहे. बॅक टाका टाकून घेतल्यानंतर ना आता काय करूया आपण, घेतले या पाऊचमध्ये सिक्वेन्स काढून घेऊयात थोडेसे, आणि मग सिक्वेन्स आणि शुगर बीड्सचा वापर करून आपण ही Twisted stitch तयार करूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, नीडलमध्ये आपल्याला आता शुगर बीड्स भरून घ्यायचे आहेत. तर शुगर बीड्स तुम्ही काय करा, चार किंवा सहा किंवा आठ असे असे घ्यायचे. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला त्याचा मध्य काढता आला पाहिजे. तर या इथं पाहू शकता, या इथं हे सात झाले आहेत, तर यातला एक मी काढून टाकते, मी सहा घेणार आहे. तर या इथं मी सहा शुगर बीड्स घेतले. त्याच्यानंतर ना शुगर बीड्स घेतल्यानंतर ना आपल्याला सिक्वेन्स घ्यायचा आहे. तर सिक्वेन्स घेतल्यानंतर ना मग आपल्याला धाग्यामध्ये ते मणी आणि सिक्वेन्स सोडायचा आहे आणि एक लॉंग टाका घ्यायचा आणि परत एक शॉर्ट घ्यायचा आहे. तर परत आपल्याला काय करायचं आहे, परत पाठीमागे जायचं आहे आणि जे आपण शुगर बीड्स घेतलेले आहेत तर काय करायचं आहे, मागं तीन आणि पुढे तीन असे सोडून म्हणजे त्याचा मध्य काढायचा आणि त्या ठिकाणी एक लॉंग टाका आणि एक शॉर्ट टाका घ्यायचा आहे. परत आपल्याला नीडलमध्ये शुगर बीड्स आणि एक सिक्वेन्स भरून घ्यायचा आणि जिथं आपण मध्य काढला होता त्या ठिकाणी हे बीड्स आणि सिक्वेन्स आपल्याला सोडायचे आहेत. आणि या प्रकारे आपल्याला स्टिच पुढच्या दिशेने घ्यायची आहे. जी लाईन आपण ड्रॉ करून घेतलेली आहे त्याच लाईनवरती आपल्याला घेत ही स्टिच घेत जायची आहे.
आणि हा सिक्वेन्सला काय करायचं आहे, निडलने आतल्या साईडला दाबायचं आहे. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीनं आहे. पहिल्या पार्टमध्ये तुम्ही काय पाहिलं की अगोदर सिक्वेन्स आपण लावून घेतले होते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरतीही शुगर बीड्सनी आपण ही टी स्टिच तयार केलेली होती. आणि याच्यामध्ये काय आहे, सिक्वेन्स आणि शुगर बीड्स दोन्ही एक संगती आपण स्टिच करत आहोत. तर ही स्टेम स्टिच आहे, पण याला आपण टिकलीचा ट्विस्टेड दिलेला आहे. तर खूप सोपी आहे, लक्षपूर्वक बघितलं ना की तुम्हाला लगेच कळणार कशा प्रकारे आहे आणि तुम्ही एकदम इझिली ही स्टिच तयार करू शकता. निडलने अशी दाबून घ्यायची आणि तिला काय करायचं आहे, लाईनवरती आपल्याला सरकवायचे आहे. आणि ब्लाऊजमध्ये याचं वर्क आहे ना खूप सुंदर दिसतं बॉर्डर लाईनला, आणि तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला पण बघा तुम्ही किती सुंदर अशी डिझाईन तयार होते. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या अगोदर आपण याचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर याला आपण स्टेम स्टिच असं म्हटलेलं आहे त्या त्या व्हिडिओमध्ये, तर त्याचे पण व्हिडिओज आहेत चॅनलवरती अपलोड, तर तुम्ही नक्की पहा. बेसिक ते ॲडव्हान्स आपलं हे स्टिच असणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज वर्क पण कसे करायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि थोडे एक दोन व्हिडिओ टाकलेले पण आहेत, नक्की जाऊन पहा. सिंपल आहेत खूपच. तर आता आपण इथं बघू शकता आपली ही स्टिच तयार होत आलेली आहे. आणि आता आपण शेवटचे बीड्स आणि एक टिकली घेऊया आणि या इथे ही स्टिच करून घेऊया. आणि शेवटी एंड not मारून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, कारण जे पण आपण मेहनत केली आहे ती खराब नको व्हायला, त्यासाठी एंड not मारून घ्यायची. आणि या इथं बघू शकता तर ही टिकली अशी बाहेर येते, हिला सुईच्या साहाय्याने आतमध्ये दाबून घ्यायची आहे व्यवस्थित आणि एकदम लाईनवरती सोडायची आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी ही स्टिच तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.